रोप फाउंडेशन सोलापूरच्या वतीने रविवार दिनांक बावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान महाराष्ट्राचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रोप सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती रोप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली. रोप सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सांस्कृतिक महोत्सव, विविध खेळांचे मोफत प्रशिक्षण आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. फक्त महिलांसाठी भजन स्पर्धांचेही आयोजन करण्यात आले आहे. स्केटिंग स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा ते नऊ पर्यंत गोविंदश्री चौक, जुळे सोलापूर येथे करण्यात आले आहे. मोफत बालक्रीडा प्रशिक्षणाचे आयोजन तेवीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर रोजीपर्यंत करण्यात आले आहे. निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन बुधवार चोवीस सप्टेंबर रोजी, महिला कबड्डी स्पर्धेचे आयोजन गुरुवार पंचवीस सप्टेंबर रोजी करण्यात आले आहे. चित्रकला स्पर्धेचे आयोजन शालेय महाविद्यालयांमध्ये गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता शासकीय मैदान, विजापूर रोड, सोलापूर येथे करण्यात आले आहे. शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी द्वारकाधीश मंदिर, जुळे सोलापूर येथे भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक नृत्य, गायन आणि फॅशन शो स्पर्धेचे आयोजन रविवार एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता मांगल्य मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ शेजारी, जुळे सोलापूर येथे करण्यात आले आहे. याचवेळी रोप सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस कार्यक्रम स्पर्धेतील सहभागी विजेते यांचे पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे.
खेळांच्या स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम हे या सांस्कृतिक महोत्सवामध्ये होणार आहेत. आणि हे सर्व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी उपक्रम आहेत. आणि या या माध्यमातून आम्ही महिलांसाठी, फक्त महिलांसाठी भजन स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. यातील काही स्पर्धांना आपण कॅश प्राईज सुद्धा देतोय आणि बाकीच्या काही स्पर्धांना आपण स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र हे कंपल्सरी आपण सगळ्यांना देतोय. तर यामध्ये आम्ही बावीस तारखेपासून प्रथम स्केटिंग स्पर्धेचं आयोजन सोलापूर शहरासाठी केलेलं आहे. ते गोविंदश्री मंगल कार्यालय धुळे सोलापूर येथे केलेलं आहे. तसेच तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते दहा दहा दोन हजार चोवीस पर्यंत मोफत बालक्रीडा प्रशिक्षणाचे आयोजन आमचे युसुफ पिरजादे यांच्या माध्यमातून आम्ही गोविंदश्री मंगल कार्यालय ती समोरच्या मैदानात तिथं ठेवलेलं आहे. तिथे मोफत प्रशिक्षण आम्ही बाल क्रीडा लहान मुलांना आम्ही तिथं देतो आहे, क्रीडा स्पर्धा म्हणजे विविध क्रीडा खेळांचं. तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन चोवीस तारखेला आम्ही केलेलं आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्रातील ज्वलंत विषयाच्या संदर्भामध्ये निबंध स्पर्धा होतील आणि तसेच वक्तृत्व स्पर्धा सुद्धा याच ज्वलंत विषयाच्या संदर्भामध्ये होतील. त्या चोवीस तारखेला आम्ही या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तसेच महिलांसाठी फक्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते पंचवीस तारखेला वसुंधरा महाविद्यालय येथे होणार आहेत. तसेच लहान मुलांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत चित्रकला स्पर्धेचं सुद्धा आयोजन आम्ही केलेलं आहे. ते सव्वीस तारखेला या स्पर्धा होतील आणि शासकीय मैदान येथे सत्तावीस तारखेला ॲथलेटिक्स स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अठ्ठावीस तारखेला फक्त महिलांसाठी द्वारकाधीश मंदिर धुळे सोलापूर येथे भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि या सर्व कार्यक्रमांमध्ये जे विजयी झालेले आहेत पारितोषिक समारंभ हे मांगल्य मंगल कार्यालय भारतीय विद्यापीठ येथे सांस्कृतिक कार्यक्रमाने सांगता होत आणि तिथंच पारितोषिक वितरण समारंभ आम्ही या आतापर्यंत घेतलेल्या कार्यक्रमाचे आम्ही करणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.